विराज विजय दादा वावर या गाडीचा सातव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. सर्जा आणि पिस्टन ते आजच्या भव्य अशा पांडिंग केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी आहेत. भव्य असा मैदान या ठिकाणी पांडिंग केसरी संपन्न झाला. त्या मैदानाचा सहा नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सात वरून झाली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न गौरवशाही कनेर यशराज बाजीराव माने कनेर यांचा शंकर व काकासाहेब शिंदे जाधववाडी व सौ अनिता काशीनाथ राजगे जाधववाडीकरांचा भोला ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी आहेत. सुंदर असे या ठिकाणी मैदान संपन्न झाला. पांडिंग केसरी भव्य अशा मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून झाली गाडी हिंद केसरी गंभीर रॉकी डान्स एक्सिओ या गाडीचा पाचव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. हिंद केसरी गंभीर ड्रायव्हर रॉकी डान्स फॅन्स एकशेकरांचा रॉकी आणि त्याच्या जोडीला शाहिद मुलाने सागर हॉटेल नातेपुतेकरांचा सुलतान त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मान करत. भव्य अशा मैदानातील चार नंबरचा मान पटकला. चार नंबरचा मान पटकला. तास क्रमांक चार वरून गाडी सुलतान ग्रुप आंधळे या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. सुलतान ग्रुप आंधळेकरांचा सुलतान आणि बब्या त्याच्या मैदानातील चार नंबरचे मान करत. सुंदर असा मैदान या ठिकाणी संपन्न झाला. पांडिंग केसरी भव्य अशा मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून झाली गाडी बाळमा प्रश्न हॉटेल स्वराज रणसिंगवाडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. रणसिंगवाडीकरांच्या नावातून नशीब आजमावला. मयूर विद्यासेठ भाऊ कुंडेवार यांचा घरचा साज पळाला. शंभू आणि कालच नवीन खरेदी केली आजच्या मैदानात फायनलसाठी तीन नंबरचा मान पटकवला. भैयासाहेब चोरम यांची विक्रमी क्रिया आजच्या मैदानासाठी फायनलसाठी पात्र झाली. त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मान करत मयूर विद्यासेठ भाऊ कुंडेवार आणि दोन गाड्यात सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून झाली गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र झाली. विनायक प्रश्न संदेश पैलवान खटाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. कन्हैया रायफल ग्रुप कुंडवा खटावकरांचा रायफल आणि त्याच्या गाडीला फकड्या पळाला. सुंदर अशी गाडी दोन नंबरसाठी पात्र झाली. आणि आजच्या भव्य दिव्य मैदानातील पांडिंग केसरीचा एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरून झाली गाडी पांडिंग प्रसन्न कैलास एन के पांढरे वावर या गाडीचा एक नंबर आला. या नावाचे नशीब आजमावला. वरुजकरांचा घरचा साज पळाला. राजा आणि लक्षा ते भव्य दिवस मैदानातील एक नंबरचे मान करत सर्व विजेता गाडी मालकांचं चालकांचं पुन्हा एकदा वावर ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे.
दिल नेलं नेलं.
कुठे घ्यायचं करेक्ट प्लॅनिंग.